आणि ब्लॅक कलरची पॅन्ट आहे साडेचार मीटरची, मला पटियाला बनवलेली मऊमध्ये. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर जयश्रीनं आज घातलेला आहे राजश्रीनं शिवलेला टॉप. तर आत्ताशी बघा सगळी कामं झालेली आहेत. जावई बापूंनी खूप काय आणलेलं आहे, ते तसं फेकून आहे. गायुराणीचं आज काही खरं नाही. बघा सोनू पिलूनं हिटरवर का नाही बटाटा शिजाय ठेवलेला आहे. बघा हे बघा, हे आहे ना ह्याच्यावर ठेवला आहे दुसरा. पिलू तुम्हाला आलो देख लो भाई. हे बघा हिटर बाहेर दोन्ही आज आज बाहेरच लावलेलं आहे इथं. आणि माझे स्टँड आहे इथं. हिटरवर खाणं बनवायचं चाललेलं आहे बाहेरच बसून. तर हे बघा मला का नाही राजश्रीनं शिवलेला हा टॉप. तिला मी मथुरेत आले ना, हे बघा गायन लावलेला आहे काहीतरी खराब. मथुरेत आलेली ना तर कपडा आणलेला नॉर्मल. तर ही पंप बटन आहेत ना ते छोटे लाव म्हटलेलं तिला, तर लावलं नाही, म्हणजे तिला जमत नव्हतं. पहिल्यांदा शिक शिकून तर गेलेली ज मऊमध्ये, पण ही डिझाईन्स वगैरे आहेत ना तिला मी शिकवत होती त्यावेळी ना तिला छोटे पकड म्हणजे हे आहेत ना आतले कपडेच आहेत. पंप बटन म्हणजे तो फॉर्म भेटतो त्याला घालाय पाहिजे पाहिजे ते टाकलं तर होऊन जातं एकसारखं. पण ही मी घरात कपड्याचाच बनवून दिलेला तिला, कपड्याचं तोडून तोडून तुकडे, कारण आपल्यापाशी ती पंप बट ती फॉर्म मिळतं ना, पंप बटन मिळतेत ना, ती आपण टाकून कधी पण कुठं पण बनवू शकतो. पण जे नसलं इमर्जन्सीला आपल्याला कपड्यावर सुद्धा बनवायला यायला पाहिजे, म्हणून तिला का नाही मी हे शिकवत होती. तर त्यावेळीचा बघा आत्तापर्यंत आहे. मी खूप लपवून ठेवते ह्याला, तिची आठवण आली की मग काढते. आणि रा गायू बोलते आज मम्मीचा ड्रेस घातला, mamma new new dress new dress अशी म्हणते. तर हो म्हटलं बाई मी न्यू ड्रेस घालत आहे. तर गायूला पण खूप आवडला. आता गायूला काय सांगू मी, खूप आठवण म्हणजे राजश्रीची, म्हणून का नाही गायू मला काहीही करत नाही. खूप म्हणजे तिचं बोलली का नाही अजून वाईट वाटतं. तर हे का आयब्रो मी माझं मीच केलेलं आहे बरं का घरीच, ती पण कशाच्या कपड्याच्या धाग्यानं केलं, कारण ती रोलच भेटत नव्हता कुठला. आताशी माझे सगळे कामं होऊन सगळे अंघोळ बिंघोळ हे आहे ना, मी स्वतः कपड्याचा धागा नाही का आपला थ्रेडिंगचा धागा माझा पॅकिंगमध्ये कुठं पडला आहे काय माहीत, तर कपड्याच्या धाग्यानं मी आयब्रो केलेला आहे. तुमच्या समोरच दाखवते. आंघोळ बिंघोळ करून येऊन फेसला लावते बघा. मी ह्या साईडला मी बारकी असताना लागलेला आहे डोळ्याला. तर चला, राजश्रीचा ड्रेस आहे हा, तिनं शिवलेला. तिला एक टॉप लॉंग आणि मला पटियाला पण, दोघी बहिणीला एकाच कपड्यात शिवलेला. तर चला, ओले लावून झालेला आहे. आज तुमच्या जावई बापूने आणलेलं सामान असं पडलेलं आहे, आपण फटाफट काढू आणि त्यात का नाही तुम्हाला सांगते काय काय आणलंय. लय काय आणलेलं आहे, इथंच ठेवते तुम्हाला पण आणि काढूया. ते बघा, चपल्या गायुराणीच्या एक एक जोड नाही, सगळं किचन विचन साफ केलेलं आहे आत्ताशी. थांबा, ब बॅग आणते. हे बघा, जावई बापूने आणलेलं तुमच्या पडलेलं आहे. लय म्हणजे लय का नाही दाखवते एक मिनिट. माझ्या लाडक्या बहिणीने शिवलेलं आहे. खूप वाईट वाटतं खूप. बघा तिची फिनिशिंग बघा. एक वेळ मोठं लय केलंय बरं का, लय मोठं केलंय. तिला म्हटलं राजश्री पटियालावर छोटं पाहिजे ग. मग का नाही ती म्हणली ताई तू हात शिलाई कर, मला हात शिलाई येत नाही म्हणली ती. तिला हात शिलाई जमत नव्हती. म्हणायची शिवून मी ब्लाऊज काढेन पण हात शिलाई तिला जमायची नाही. तर बघा ही दोन तीन वेळा मी असं फोल्ड करून माझं मी शिलाई करून घेतलं हात शिलाई. आणि ब्लॅक कलरची एक पॅन्ट आहे साडेचार मीटरची, मला पटियाला बनवलेली मऊमध्ये. त्यावेळी का नाही तिची ट्रेन सगळी मी तिला शिकून झालेलं. त्यावेळी साडेचार मीटरची आहे. लई कपडे म्हणजे तुम्हाला सांगू शकत नाही, हजारो कपडे तिला म्हणजे एक एकच शिकवलेत मी, म्हणजे तिला कुठंच कमी पडाय नको उद्या तिकडं जाऊन. तर काळा आहे साडेचार मीटरचा माझा चेहऱ्यावर येते. थांबा, मला श्वास घेऊ वाटत नाही. किशा आले साडेचार मीटरचा का नाही किशा आहे माझा. किशा गेलं चुकलाय तिथं चुकून बघतं हिथं आहे योगा योगा ते बघितलं ना. तर साडेचार मीटरचा प पटियाला आहे. मी तसं लपवून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. राजश्रीनं शिवलेलं आहे, तसं लपवलेलं आहे. तिला खूप म्हणजे पॅन्ट बघवतच नाही मला, कारण तिला पहिले चुन्नट जमली नाही. साडेचार मीटरचं म्हणजे हितनं हितपर्यंत झालं पन्नास, म्हणजे तिला समजत नव्हतं कसं टाकायचं, कारण साडेचार चार मीटरचं तिला शिकवायला शिकवलेलं मी. तर साडेचार मीटरचा म्हणजे साडेतीन तीन मीटरचं तिला मी शिकवलेलं पटियाला. पण साडेचार मीटरचा मला जादा कोहळ पाहिजे म्हणून केलं तर तिनं तिला जमत नव्हतं. पण पहिल्यांदा घातलं, मी म्हटलं कसं पण टाक पण टाक टाकलं थोडंसं ना चुन्नट जादा हितपर्यंत आल्या. मी म्हटलं ना हितनं हितच पाहिजे बघ व्यवस्थित. मग खोललं बसवलेलं सगळी तिच्यात आठवण आहे म्हणून ठेवलेली आहे. काय करू, गाईला केळं आणले थोडी कच्ची, कारण गाईची डायजेशन सिस्टम थोडी हे झालेली आहे. तर चला पेरू आणले, पेरू आपल्याकडं तिला लय आवडायचं राजश्रीला, आज राजश्रीच्याच आवडीचं आहे सगळं.
काय करू? हे बघा, या आपल्याकडे पेरू कसे आहे ते साठ रुपये किलो. हे बघा, जावई बापूने आणलेले आहे मुलांना. काल पण आणले सगळं राशन म्हणजे भाजीपाला. आता ह्या मी म्हणलं अं, आज पण आणा. तर ही मक्का आहे, मक्याला पण आता ठेवते. आणि गाईचं थोडंसं ना थंडी लागली असेल पायानं, त्यामुळं दो एक दोन वेळा त्याला ले अं, पोटी झालेला आहे, त्यामुळं तिला अं, नारळ नारळाचं पाणी बापाने आणलेलं आहे. एक फोडला मगाशी इथं, दुसरा. तर ही बघा, पप्पानी नारळ आणलाय. हां, हे बघा, हां, पप्पानी नारळ आणलाय राणी बी राणीला, कारण अं, एक तिला दादून आणि पिलूला एक आणलाय, दोन आणलेत. म्हणजे तिला एक गाईला पाजायचा आणि ठेवायचा थोडासा भरून, मग तिला स्ट्रॉ दिलं की पेते. तर पेरू खूप छान आहेत बरं का, पेरू आवडते. दूध घेतलंय अमूलचं, ताक गरम करायचं आहे आता मला. ठीक आहे, गरम करायचं आहे. पंडित, पंडित, किशाला ती चारा की केळा चारा की अं, किशाला केळा केळा चारा. पिलू ले जा एक, तिला चारा देते. आणि राशन खूप भरलेलं आहे. तर बघू तिथं का नाही सांडलं भात थोडं. किशोर्या, बन्ना ले जातो, बन्ना ले जा यार, इधर आ बेटू.
मी म्हणणार.
ये ले जाओ ले जाओ. हाँ, पापा को दे दो बन्ना, पकड़ो. हाँ, ले जाओ, ये लो. पापा को बोलो बन्ना. आ जाओ, ले जाओ. बघ, हाय करू ना, हाय करो. हो, तिथनं हाय करते. लय हाय लय इकडं. म्हणजे पप्पा आहे तर पळून कशी गेली, नाही तर द- जगून देते का मला? जगून देते का एक बार बी नाही. थोडासा भात आहे ना लूज, गाईचा वेगवेगळा भात आणायला लागले प्रत्येक वेळी. गाईचा चिकट पाहिजे ना तिथं, ते आपल्याला भातच कळ नाही इथला अं, कसला आणायचं असं नाव सांगतात, पण निसतंय दुसरंच भात. मग एक वेळ आपल्याला चांगला वाटला ना, तो पोतच आणायला बरं होईल म्हणून आणत नाही. हा आता अशी मी एक पॅकेट ही केलंय, तर हे एक किलोचं पॅकेट आहे भात, त्यातलं मी आत्ताशी बनवलं पण. आणि हे चणा आणलेला आहे, हिरवी मूग आहे, ह्याला तेलाचं पॅकेट आहे. तेलाचं पाच किलोचं आणून ठेवते, ती पण अधूनमधून ही करते. तर हे बघा, चण्याची डाळ आहे, खोबरं दोनशे ऐंशी रुपयानं खोबरं वाटी आपल्या. तुम्ही नक्की सांगा तिकडं कशा भेटतात आपल्याकडं, ठीक आहे. तर ही काय आहे? खसखस दोनशे वीस रुपयाची शंभर ग्राम. आ गए बेटा? चला काय त्याला फ्रेंड सोनू गेला होता बाहेर. खसखस आणलेली आहे नॉनव्हेजमध्ये टाकाय वगैरे. आता मस्त खसखस आहे.
सोनू, देख के करा करना. सोनू, अभी आया ना, हाथ धो ले बाहर जाके. अब वॉशरूम में जाओ, बकेट लगा पानी पे. खसखस झाली. हे तीळ आहे, तीळ. तीळ पण आणलेले आहे जावई बापूने, डब्यात टाकते. आणि खूप काय आणलेलं आहे, राशन खूप भरलेलं आहे. आता ही मूगफली आहे, शेंगदाणे आपले. क्या कर रहा है? कहाँ कहाँ हाथ धोया? पप्पा कुठं? हा, अं? तिथं जाऊन किचन मध्ये हात धुतोय, जातो बाथरूम मध्ये. हे साखर आहे बरं का, साखर आहे बरं का, हे साखर आहे. सोनू गेला. तुम्हाला खरं सांगू का, ती खसखस, इलायचीच असं वाटायला लागले कळीचं लाडूच हे आहे. साखर, इलायची आणि खसखस हे सगळे बघा त्यातच आहेत ना. तर अं, इलायची बघू की. ही बघा, जावई बापूंनी इलायची आणलेली आहे राजश्रीची. सोनू, तुम्हारे आलू पक गए. सोनू, टाइम हो गया, बैठ जा तो पढ़ाई पे चल, जल्दी आ बाहर. ती बघा, ती भात आहे. तर भात अं, ही पाच किलो आणलेला आहे आमच्यासाठी. ही वेगळं आहे. गाईचं दोन किलो अजून पडून आहे, है का नाही? ठेवते ह्याच्यात भातच घालून. तर डाळ भरते डब्यात सगळं काढून. ही एक मोठी तर ही पिशवी खाली करायची होती आपली, झाली खाली. ही एक आहे, त्याला तेल घालून ठेवून यायचे तिकडं तेल एकत्र. दूध आहे, साखर बिकर भरते व्यवस्थित. चला, जास्त हे करत नाही आज, तुम्हाला त्रास देत नाही, कारण खूप आठवतं बघा राजश्री खूप. ओ गाय, आ आजा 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 आजा. पप्पा को बोलो सुसु आई करके. पप्पा को बोलो सुसु आई पोटी आहे, जा. तुला सुस सुसु आई पोटी आहे सगळं म्हणते बरं का गायो. थांबा, दूध गरम करू, तिला मी सुसूला नेते. बघा, हे काय पडलं असणार आहे, पण अं, खूप मोठे आहेत बरं का पेरू, नारळ हे. ठीक आहे. आणि काय झालंय? हां, पहिलं डब्याला हा हा हाय, म्हणजे हे आहे ना आपलं दुधाचं, तोच पतीला. आता थंडी आहे ना, म्हटलं वास घेतला दूध तसाच वास येतोय का कसा आणि काय. तर अं, काय करू, आज खूप मन उदास उदास वाटतंय, अजीबच वाटतंय. राजश्री म्हणाला का नाही, किती सुख असलं का नाही तरी पण काय ना काय, फक्त राजश्री असली ना आपली, मला कसलाच दुःख कसलाच काय नाही. घरी माझ्या काय असू नसू, पण राजश्रीची कमी खूप वाटते बरं का, खूप वाटते.
बना खाली बना.
हा, बनाना खिला बनाना. तुम्हाला दाखवते की त्यांची नाटकं. आता पप्पा आहेत ना, सगळे शिकायला लागलेत आणि बसलेत. तर ही बघा, दूध ठेवते मी ह्याच्यावर, इंडक्शनवर.
थांबा, थोडा दूध सांडलं आता पेपरमध्ये. तर आता चला, चालू ठेवते. इंडक्शन चारशेवर ठेवू आपण, गरम होऊन जाते. चला, मी त्यांना दाखवते चुपचाप तुम्हाला. हां, टिकली लावायची आहे. आयब्रो आले का नाही छान? बघा, मी हातानंच करते आयब्रो, किती दिवसाने केलाय. बघा, पप्पा आहेत इथंच आणि बसली केळा घेऊन.
Munu Munu.
Banana banana.
Manu
बन्नू बन्नू. मी लाडाला म्हणते ना बन्नू, तर बन्नू म्हणते. केला बोलो, केला. बनाना मीन्स केला.
Banana, banana, banana.
हा. तर चला, आता तयार करणार आहे. गायूला बसवलं इथं, झोपलेत. हा, काय बोलते बा ते म्हणते ते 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 हा पप्पा बघा कसं करायला लागलेत आम्हाला. घेत नाही आपण त्यांना, बेडवरच आहेत. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
साकू साकू.
बघा, अ- ऐसे ऐसे मम्मीला काय क्या कर रहे?
पप्पा साकू.
<laughs> क्या कर रहे तुम्हारे पप्पा? क्या कर रहे बघ.
पप्पा करते.
बघा, पप्पा असे असे करून मला चिडवायला लागलेत ना, त्यामुळे तर चला, आता काम करते. काळजी घ्या, धन्यवाद.
का?
आ, क्या ते नहीं देते ज्या लेते. बाय करो, बाय दवी करो. बघ कशी बघते पप्पा.
नहीं.
हा, बाय करो, बाय. क्या लेके बैठ गया सोनू पिलू? बघा, बटाटा कशी सोलायला लागले, तुम्हाला दाखवते. चला, बघा त्यांचा बटाटा डिलिशियस. त्यांचं ही आहे खाणं. ती नाही काय कोणच तर कोण रहत आहे प्राणी, जंगली वाणी आहे खाणारी. तर बटाटा खायला लागलेत बरं का. तर आता कसं वाटतंय सोनू पिलू, बताव.
हॅलो.
हां, चला, बाय कर दो. बाय.
Love you.
चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. या खायला बटाटा. ही दोन दोन हीटर लावून ठेवले, खूप थंडी आहे दिल्लीला.